दिरासोबत अनैतिक संबंध, महिलेनं शेतकरी पतीला संपवले, पोलिसांना चकवा, पण असे फुटले बिंग. कोल्हापूर. अनैतिक संबंधातून पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. सकाळी कागल तालुक्यातील वडगावजवळ शिवाजी बंडा शिंदे वय वर्ष सत्तेचाळीस राहणार वडगाव यांच्या डोक्यात वार करून मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेला स्थानिकांच्या निदर्शनास आला. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आणि अवघ्या आठ तासांमध्ये या खुनाचा छडा लावला आहे. पत्नीने चुलत दिरासोबत असलेल्या अनैतिक संबंधातून हा खून केल्याचं स्पष्ट झालं असून मात्र या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी कांचन शिवाजी शिंदे व चंद्रकांत धोंडीबा शिंदे राहणार वडगाव यांना ताब्यात घेतले आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापुरातील कागल तालुक्यातील वडगाव येथे मृत शिवाजी बंडा शिंदे यांचा खून करून रस्त्याच्या कडेला मृतदेह टाकल्याचे सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास आले. स्थानिकांनी पोलीस पाटलाच्या मदतीने मुरगुड पोलीस ठाण्यात यासंदर्भात माहिती दिली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला. मृतदेह पाहिल्यानंतर हा अपघात असावा असे भासवण्याचा प्रयत्न आरोपींनी केला होता. मात्र पोलिसांनी वेगवेगळ्या अँगलने तपास करत चौकशी केली असता हा खून असल्याचं स्पष्ट झालं. शिवाजी शिंदे याने मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून कर्ज घेतले होते. त्याचे हप्ते वेळेत देत नसल्याने पती पत्नीमध्ये दोघांमध्ये वारंवार वाद होत होता. शिवाजी शिंदे हा आपले कामे उरकून कापशीकडून वडगावकडे गेला. गावात रात्री उशिरापर्यंत धार्मिक कार्यक्रम सुरू असल्यामुळे ग्रामस्थ रात्री उशिरापर्यंत मंदिरात होते. रात्री अकराच्या सुमारास शिवाजी शिंदेचा चुलत भाऊ चंद्रकांत शिंदे हा देखील दुचाकीवरून गेल्याची माहिती चौकशीतून समोर आली. पोलिसांना संशय बळकावल्यानंतर चंद्रकांत शिंदेला ताब्यात घेत त्याला खाकीचा धाक दाखवता चंद्रकांत शिंदेने गुन्हा केल्याचं कबूल केलं. दरम्यान कांचन व चंद्रकांत शिंदे यांनी महिला बचत गटाकडून घेतलेले पैसे परत देत नसल्याच्या कारणावरून शिवाजीला निर्जनस्थळी नेऊन डोक्यात व चेहऱ्यावर लाकडी ओंडक्याने मारून गंभीर जखमी केलं. यात त्याचा मृत्यू झाला असल्याचे सांगितलं. तर संशयित आरोपींनी पुरावा व ओळख नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह रस्त्याच्या कडेला टाकून दिल्याचीही कबुली दिली आहे. यानंतर मुरगुड पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. हा खून आठ तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, मुरगुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, सहाय्यक फौजदार प्रशांत गोजारे व पथकाने उघडकीस आणला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Kolhapur.